दरम्यान सरकारनं जाहीर केलेल्या मदतीवर हिंगोलीमधील शेतकऱ्यांनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत पाहूया.
पावसानं नुकसान झाले त्यासाठी आता पुन्हा आज पत्रकार परिषद घेत राज्याच्या मंत्रिमंडळानं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी भरीव मदत दिलेली आहे. अ, जे अ, बागायती शेती आहे त्यांना मदत दिलेली आहे आणि कोरडवाहू शेतीला सुद्धा अठरा हजार रुपये हेक्टरी मदत दिलेली आहे. दादा, तुम्ही शेतकरी येतं, काय वाटतं तुम्हाला आता तर वाढीव मदत दिली?
काहीही मतलब नाही, एवढ्याशा पैशानं काहीही होत नाही शेतकऱ्याचं.
बरं, अच्छा,
त्याच्यामुळं सरकारने ही मदत थोडी वाढवावी अशी आमची विनंती आहे.
बरं, ठीक आहे. तुम्हाला काय वाटतं?
अहो, त्याचे रासायनिक खताचे भाव, मजुराचे भाव, हे त्याने काढून तरी आम्हाला कमीत कमी त्याच्या आम्हाला ताडपत्री पुरते पैसे द्यायला पाहिजेत.
हो हो, अच्छा,
हा, सांगायचं म्हणजे काय उरतं आम्हाला शेती शेतीला बारा महिने त्याला पिकवून हे करून चार महिने पाणी घालून त्याला पावसानं असं झालं.
हो हो
आता माझ्याकडे एकर दीड एकर सीताफळ आहे, या पावसाने एवढी नासाडी झाली सीताफळ रुपयाला विकत नाही आज मार्केटमध्ये.
हो, बागायतीला जास्त मदत दिली का त्यांनी?
काय दिली त्याने, काय दिली त्याची सांगा ना तुम्ही. बारा महिने आम्ही त्याला पाणी घालून काय आम्हाला उरतं त्याच्यामध्ये?
बर
हा, तुमच्या अठरा वीस हजारामध्ये काय होतं?
बर
त्यांना येऊन करून शेती पहा ना म्हणा, शेती का काय हाल आहेत.
बर.
हा, जनावराला दहा बारा हजार.
दादा, अं, तुम्ही इथं बाजारामध्ये आले तर काय मदत वाढवून दिली, आता काय म्हणणं आहे?
सर मदत नाही काय होते सर, साठ हजार पाचशे काय होतंय, पस्तीस हजार हेक्टरी खर्च झालेला आमचा, आणि एवढ्या पैशाने काय होणार आमचं?
बरं हो बर
मजुरी पाचशे रुपये मजूरदार गेले, औषधी प्रोडक्टचे भाव गगनाला टेकले.
हो.
हा, लोकल कंपनी औषधी ते बी भयानक महाग दिलेले. आता अशा काय पुरणार आम्हाला?
अं, हिंगोली जिल्ह्यातले शेतकरी आहेत, जी मदत वाढवून मिळते त्यावरही समाधान नाही. एकरी पन्नास हजार रुपये मिळाली पाहिजे, ही कर्जमाफी झाली पाहिजे अशी मागणी या शेतकऱ्यांची आहे. माधव, एबीपी माझा, हिंगोली.
पुढची बातमी, राज्यामध्ये सर्वत्र.